yawal येथील नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दिनांक 21 june शनिवार रोजी जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक M. K. Patil sir, उपप्राचार्य A. S. Ingale sir, पर्यवेक्षक V. A. Katkar sir, पर्यवेक्षक V. T. Nannaware sir, ज्येष्ठ शिक्षक D. S. Phegde sir, P. N. Sonawane sir सह विद्यालयाचे माजी क्रीडा शिक्षक D. D. More sir उपस्थित होते. विद्यालयाचे माजी क्रीडा शिक्षक D. D. More यांनी विद्यार्थ्यांना विविध योगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच विद्यार्थी व शिक्षक यांनीसुद्धा मोठ्या उत्साहाने योगासने केली. या कार्यक्रमाच्या वेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. मोठ्या उत्साहात PM Shri Sane Guruji माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात योग दिन साजरा करण्यात आला.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान. याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद.
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam Science and Technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.
हो, आपलं शरीर आणि योग याचा काय संबंध आहे? तर प्रत्येक सजीवाचं शरीर हे निसर्गामधील पंचतत्वांनी तयार झालेलं असतं. पृथ्वी, अग्नी, तेज, वायू आणि जल या पंचतत्वांनी आपलं शरीर तयार झालेलं आहे. आणि
उजवा पाय सरळ करा याप्रमाणे केला, तुमचा उजवा पाय इकडे, हा आमचा इकडे, हा हात आपला हात सरळ जाऊ द्यायचा खाली, खाली जाऊ द्यायचा, जाऊ द्या खाली. हा वर बघा, बघा विमान चाललंय का? हा परत वर या, वर घ्या, श्वास घेऊन ताट उभं राहायचंय. अनिल सर सरळ या खाली, फिर से एक बार करो. कोताळ पाहिजे, कमरेवर हात ठेवायचा आहे. पाठीचा त्रास नाही कोणाला, पाठीचा त्रास असेल तर करू नका, समजलं? या वाकायचं थोडं, चला मागे सरका, याप्रमाणे बघा मागे, समोर यायचंय, समोर या, हसायचं नाही. काही विद्यार्थी असे करतात, पाय वाकवतात, पाय नाही वाकवायचे. हे बघा याप्रमाणे समोर यायचंय.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा Goa. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.